नमस्कार मंडळी, तर आज आपण ना राजस्थानमध्ये पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा तोंडामध्ये टाकताच विरघळणारा खमंग खुसखुशीत गव्हाच्या पिठाचा पोटभरीचा एक मस्त पदार्थ बनवतोय. चवीला एकदम जबरदस्त, तितकाच चविष्ट. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी सर्वात अगोदर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप आपलं चांगलं वितळलं की यामध्ये आपल्याला एक चमचाभर बडीशेप घालायची आहे. त्यानंतर एक चमचा कुटलेले धने यामध्ये घालूया, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. आता रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाडसर रवा घेतला तरी सुद्धा चालेल किंवा बारीकवाला रवा घेतला ना तरी सुद्धा चालेल. आता हा रवा आपल्याला 4 ते 5 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे. आपल्याला रव्याचा फक्त कच्चरपणा घालवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय 4 ते 5 मिनिटांनंतर रवा आपला भाजून झालेला आहे. तर रवा मी खूप जास्त लालसर रंगावरती भाजलेला नाहीये, हे बघा, फक्त मी रव्याचा कच्चापणा घालवलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. तर इथे आपण एक वाटी रवा घेतला होता, त्यासाठी आपल्याला एक वाटी पाणी यामध्ये घालायचंय. त्यानंतर हे पाणी आपल्याला रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपला रवा पाण्यामध्ये चांगला मिक्स करून झाला की गॅस बंद करायचा आहे आणि 10 मिनिटांसाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा रवा छान असा मौसूद वाफवून झालेला आहे. आपण आता हा परातीमध्ये काढून घेऊया. रवा आपला परातीमध्ये काढून झाला की यामध्ये आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घालूया. त्यानंतर पाव वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा कुटलेली लाल मिरची यामध्ये घालूया, पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये आपण ताजं फ्रेश दही घालूया. आता हे सगळं साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना मी अगदी थोडंसं पाणी घालते आणि याचा घट्ट गोळा मळून घेते. तर इथे मी 1 ते 2 चमचेच पाणी यामध्ये घालतेय. याला छान असं मळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका घट्ट मी मळून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 ते 15 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर इकडे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपले पीठ छान असं मुरलेलं आहे. आता यामध्ये आपण सोडा आणि दही घातलं होतं, त्यामुळे तुम्हाला बघू शकताय हे बघा आतमधनं आपलं पीठ छान असं भुसभुशीत झालेलं आहे. असंच पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता यावर ना मी पुन्हा थोडंसं तूप घालतेय आणि याला पुन्हा चांगलं मळून घेते. तर हे पीठ ना मळून मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आज आपण राजस्थानमधली bafla bati बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, bafla bati बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. गोळा खूप जास्त मोठा घेऊ नका, छोटाच घ्या. हे बघा, अशा पद्धतीने याला हातावर छान असं गोल करून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या बाट्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या बाट्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथं मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलंय. आता यामध्ये आपण बाटी ठेवून घेऊया. बाट्या आपल्या चाळणीमध्ये ठेवून झाल्या की आपण ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला बाट्या 15 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. तर इथे 15 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या बाट्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या पूर्णपणे थंड करून घेऊया.
तर इथे आपली ही बाटी पूर्णपणे थंड होतीये तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. त्यासाठी गॅसवरती आपल्याला जाड बुडाची कढई ठेवायची आहे. त्यानंतर ह्या कढईमध्ये आपल्याला पुरणाची चाळण ठेवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही कढई आणि चाळण आपल्याला चांगली गरम करून घ्यायची आहे. तर इथे आपल्या बाट्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत आणि हे बघू शकताय तुम्ही मस्त अशा मौसूद झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या बाट्या भाजून घेऊया. तर इकडे आपली कढई आणि चाळण देखील चांगली गरम झालेली आहे. यावरच मी झाकण काढते आणि यामध्ये बाट्या ठेवून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला बाट्या ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यावर आपण झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच बाट्या आपल्याला छान अशा खमंग खरपूस भाजून घ्यायच्या. 5 मिनिटं झालेली आहेत, यावरच मी झाकण काढतेय. त्यानंतर ह्या बाट्या आपल्याला पलटी करून घ्यायच्या. बाट्या आपल्या पलटी करून झाल्या की पुन्हा आपल्याला यावर झाकण ठेवायचंय आणि 5 मिनिटांनंतर चेक करायचंय. 5 मिनिटांनंतर पुन्हा यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ह्या बाट्या आपल्याला पुन्हा अलटीपलटी करून घ्यायच्या. हे बघा, तुम्ही बघू शकताय बाटी भाजायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने अलटीपलटी करत ह्या बाट्या आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायच्या. त्यानंतर पुन्हा यावरती मी झाकण ठेवून घेतेय. तर सुरुवातीपासून तर आतापर्यंत 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या बाट्या मस्त अशा खमंग खरपूस भाजून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या काढून घेऊया. तर इथे आपल्या ह्या बाट्या काढून झालेल्या आहेत. आता ही बाटी आपल्याला गरम असतानाच तोडून घ्यायची आहे. कशी तोडायची ते दाखवतीये. हे बघा, ही बाटी मी अशी रुमालावरती ठेवून घेतेय. त्यानंतर अशा पद्धतीने हिला आपण तोडून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बाट्या तोडून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या बाट्या छान अशा तोडून झालेल्या आहेत. आता यावर आपण भरपूर असं साजूक तूप घालूया.
तर इथे आपली राजस्थानमध्ये बनवली जाणारी bafla bati बनवून तयार झालेली आहे. ही बाटी तुम्ही तिखट डाळीसोबत, वरणासोबत खाऊ शकता किंवा रायत्यासोबत खाल्ली ना तरी सुद्धा खूप छान लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.